एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून पाहायला मिळते. भाजपचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री Harshwardhan Patil यांनी इंदापूर तालुक्यातील बावडा या त्यांच्या गावी जनसंवाद मेळावा आयोजित केला होता. यावेळी पाटलांच्या समोर कार्यकर्त्यांशी संवाद साधताना रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशा घोषणा देण्यात आल्या. दरम्यान Harshwardhan Patil तुतारी फुंकणार असल्याची मतदारसंघात तरी जोरदार चर्चा रंगतीये.
हम तुम्हारे साथ हैं.
पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. आणि साहेब.
एकीकडे कोल्हापुरातनं समरजित घाटगे हे राष्ट्रवादी शरद पवारांच्या गळाला लागल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली ती हर्षवर्धन पाटलांची. Harshwardhan Patil येत्या 2 ते 3 दिवसात हाती तुतारी घेणार असल्याचं बोललं जात आहे, अशी शक्यता आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज जनसंवाद जो संवाद साधला त्यांनी, तिथेही तुतारी वाजवा अशाच घोषणा यावेळी देण्यात आल्या आणि त्यामुळेच आता भाजपसाठी हा दुसरा मोठा धक्का म्हणावा लागेल. असं घडल्यास हा धक्का भाजपसाठी असेल.